नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता आज जे आहे ते आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. तर अ, आजपासून जे आहे ती लीव चालू झालेली आपली, म्हणजे सुट्टी घेतलेली आपण मस्त ऑफिसपासून. आणि आपण आज जाणार आहोत एका मस्त ट्रिपवरती. आठ ते नऊ दिवसाची आपली ट्रिप आहे. तर त्याची जी आहे ती पॅकिंग आपली चालू झालेली आहे. हे बघा, आता इथं बॅग भरून ठेवली अपेक्षाने आणि माझी बॅग भरायची आणि थोडंफार जे आहे किरकोळ कारकोळ जे सामान आहे ते सगळं मी नंतर इव्हिनिंगला भरणार आहे. तर आता उठलो आहे किती, बारा वाजलेले आहेत, साडे अकराला उठलो आहे आज, कारण लाँग ड्राईव्ह आहे थोडीशी, तर झोप घेतली प्रॉपर एकदम की जायचं आहे म्हणून. आणि आता जे आहे ना आपल्या गाडीला थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजे आपण नेक्सॉननीच चाललेलो आहे आपल्या सगळी फॅमिली. तर राईट टायर जो आहे, लेफ्ट टायर, त्याच्यातून अ, थोडासा आवाज येतो, तर त्याचे पंक्चर चेक करायचे, गाडी वॉश करून घ्यायची आणि पेट्रोल भरून घ्यायचं आहे. तर चला मग आता पहिले जाऊ आपली गाडीचं बघू काय होतं, टायरचं काय होतं आणि मग बाकीचं पण पूर्ण दिवसात आपण काय करतोय ते बघू. कारण की थर्टी फर्स्ट आज आहे, उद्या एक तारीख आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज आपण रात्री निघणार आहे, म्हणजे एक जानेवारीची पहाट तीन वाजता किंवा दोन वाजता निघायचा प्लॅन आहे. तर चला मग टाईम वेस्ट नाही करत, आता फटाफट आपण जाऊया, बघूया गाडीला काय प्रॉब्लेम येतो आणि क्लिनिंग वगैरे सगळं करून घेऊ. चला आता क्यूला जे आहेत ना क्रॉक्स पण लहान होतात, तर त्यांना दुसरे क्रॉक्स वॉश केलेत त्याचे, त्यांना आता नवीन पण बघतोय. तर डीमार्टमध्ये पण बघूया जे क्रॉक्स मिळतात का, है ना क्यू? हं? हे छोटे होतात ना? हं, ठीक आहे, बघू आपण मिळतात आहेत का. ते आपली गाडी आहे पुढे वॉश करून ठेवलेली आहे, म्हणजे क्लिनिंगला डेली क्लिनिंगसाठी एक मुलगा करतो गाडी, पण ते काय एवढं नॉर्मल करतात, पण गाडी क्लीन दिसते. विचार करतोय आता करू की नको, पण जायचं आहे म्हटल्यावरती थोडं करायला पाहिजे असं वाटतंय. बघूया कसं टाईम आज मॅनेज होतो. क्लीन तर वाटते. आता प्रॉब्लेम काय आहे, या साईडला जे आहे ना इथून म्हणजे टायर मॉनिटरिंग सिस्टम असतो ना आतमध्ये डिस्प्लेला, तिथे आवाज येतोय की टायर प्रेशर लो आहे. आता एक तर हा पंक्चर असेल किंवा मग यातला सेन्सर खराब झाला आहे. टायरवाल्यांकडे नेऊन बघूया आता पहिले काय होतंय. चला किंवा बसा. तर डॅडांनी पण आंघोळ नाही केली आणि किवानी पण नाही केली, दोन्ही पारुशद आहे ना, तसाच निघालाय. गाडी एकदम झटका देते स्टार्ट झाल्यावरती. आता हे ना संध्याकाळी हे सीट पूर्ण फोल्ड होतात. इथं वरती गादी आहे आपल्या घरात, तर ती पण टाकून बघू. जसं नागपूरवरून आलो होतो ना किंवा आपण मस्त गादी टाकून, तसं बघूया काय करता येते का, म्हणजे यांना थोडंसं झोपता येईल.
पण येताना तर तुम्ही व्हिडिओ बनवलाच नाही होता.
बघा हे. बघा हे लो टायर प्रेशरचं मॉनिटरिंगचं येतं इथे, twenty seven P S I येते. हे चेक करायचं आहे आपल्याला काय आता इश्यू आहे. तर बेड बनवूया चला, आता भरपूर वेळ झालेला आहे, निघू पटपट दरवाजा लावून. हे आलोय आपण आता आपल्या टायरवाल्यांच्या इथं, सोसायटी गेटच्या बाहेरच आहेत हे. इथं टायरचं ऑप्शन आहे बघा आता, टायर सेंटर, टायर वर्क्स. त्यांना बघू आता दाखवून काय म्हणतात ते बघूया. बघा आता हे जॅक लावून हा चेक करतील पहिले. आपला नंबर आलेला आहे, बरीच गर्दी आहे त्यांच्याकडे आज. आता इथं हा जॅक लावून चेक करताना तसे सगळ्याच याची टायरची हवा आता बघून घेतो एकदा.
दरवाजा नाही उघडायचे.
दरवाजा नको उघडूस हा क्यू. बघा जॅक लावून उचलतात गाडी अशी. आणि सेन्सरचा इश्यू आहे का आता टायरचा इश्यू आहे ते कळेल काढल्यावरती. किती चार्जेस आहेत त्याचे चेक करायचे?
पन्नास.
पन्नास रुपये पर टायर.
दरवाजा नको उघडू. इथे जॅक आहे.
जॅक लावलाय ते उघडू नको आता, नाही तर ते होईल भाऊ. धक्का लागला तर काय म्हणतात त्याला, डॅमेज होईल आणि खाली पण पडेल गाडी.
खाली
टायर प्रेशर चेक करतात आहेत आता.
हवा बरोबर आहे सर.
हवा बरोबर आहे ना?
हो, किती सांगते टायरला?
काय प्रॉब्लेम आहे तुम्ही? त्याला सत्तावीस सव्वीस दाखवत आहे.
नाही नाही, हवा बरोबर आहे सर.
हवा बरोबर आहे. प्रे ह्याला सेन्सरला प्रॉब्लेम आहे का?
सेन्सरला प्रॉब्लेम.
आत असतो ना टायरच्या आत?
हे हे वाल आहे ना, वालच्या खाली फिट असतं सेन्सर.
हम्म सेन्सर आता छोटा असतो का?
एवढ्या बारका.
तर हे बोलतात हवा बरोबर. मग बाकीचे पण चेक करून घ्या ना हवा एकदा.
साधी भरतं की नायट्रोजन?
साधी साधी एकदा आता हवा चेक करून घेऊ. आता ते बोलतात सेन्सरला प्रॉब्लेम आहे आणि सारखं ते वाजत राहते. आता बघू शोरूममध्ये वगैरे देऊ. चला आपले आता हवेचं तर त्यांनी हवा थोडी जास्त भरली आहे तर ते मॅच करते, पण सेन्सर खराब आहेत ते रिसेट करायला लागतील, त्यानंतर बघू आता ट्रिपवरनं आलं. तर इथून आपण पुढे चाललोय हवा भरायला, सॉरी हवा भरायला म्हणतो, पेट्रोल भरायला. टाकी फुल करून टाकू, आपल्या ट्रिपचा पहिला खर्च होणार आहे आता पेट्रोल फुल करायचा. आता अर्धी टाकी आहे आपल्याकडं, म्हणजे सकाळी झंझट राहणार नाही, डायरेक्ट आपल्याला नॉनस्टॉप निघता येईल. आणि पंप पंप बंद असतील काय असतील तरी काही टेन्शन राहणार नाही. तसे हायवेला चालू असतात, पण आता भरून घेतलेलं बरं, सकाळी वेळ वाया जातो, तो वेळ वाचवायचा बघतो एक टाइमचा फ्युलिंगचा. तसे आता आपण चाललोय शेलच्या पंपवरती, तो जवळच आहे सोसायटीच्या आपल्या गेटच्या जवळच, एक किलोमीटर पण नाही आहे. आता भरून घेऊ पहिलं पेट्रोल. हा आलाय आपला आता शेलचा पंप इकडं समोर. इथून आता थोडासा यू टर्न असतो एक छोटासा, इथे पंप आहे समोर.
पाणी वगैरे टाकायचं वायपरला पाणी वगैरे.
हा हा टाकलं तर चालेल.
ओके चालेल.
वायपरला पाणी पण टाकून घेऊ. इथं एकशे सात रुपये पेट्रोल आहे आपल्या शेल पंपावर. किती कट ऑफ झालेला आहे आपला ट्वेंटी टू फॉर्टी सिक्सला. रेग्युलर पाणी आहे का? ओके. मग आता हे चोवीसशे दहा रुपयाचं पेट्रोल झालेलं आहे आणि किती साडे बावीस लिटर आलेलं आहे पेट्रोल ऑलमोस्ट. आणि आता ही टँक आपली फुल झाली, आता काही झंझट नाही आपल्याला. आता किवाचं पहिले काम करूया, किंवा क्रॉक्स घ्यायचेत ना तुला? चला क्रॉक्स बघू मग किवला आता.
आणि तिथेच घालेल पण मी.
हां चेक करून बघ नंतर, छोटे मोठे ह्याचे लय नाटके असतात त्या किवाची, सारखं टोचतंय, हे होतंय, छोटं होतंय, मोठं होतंय. ह्याच्यातच चार पाच क्रॉक्स बदलतो आपण, आहे ना. ट्रॅफिक बघा, आज थर्टी फर्स्टची तयारी दिसते लोकांची मस्त. इथं वाईन शॉप आहे, लोक <laughs> तुटून पडलेत, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालंय.
आता आपला हा सिग्नल आहे नांदेड सिटीचा. आता इथून एंटर करतोय मस्त आतमध्ये नांदेड सिटीमध्ये आणि जाऊ आता आपल्या डीमार्टला आणि मग घरी वॉश करायची आणि मग घरी. कशी वाटते आपली नांदेड सिटी कमेंटमध्ये सांगा. एकदम मस्त हिरवळ, मस्त वातावरण, नो पोल्युशन, एकदम निवांत वातावरण असतं आपल्या इथं.
तो ट्रक काय करतो?
तो थोडासा करतोय पॉईंट आहे किंवाचा, बट ते कन्स्ट्रक्शनचे कामं चालले तर तेवढं थोडंफार राहणार. आता हे इथं हॉस्पिटल बनतंय, असं डेव्हलपमेंट अजून चाललेली आहे आपल्या इथं, त्यामुळे ते थोडंफार तर होतच राहणार. आता सिंगल रोड चालू आहे, तो रोड बंद केलेला आहे की इथं काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. बघा आता आपल्या फेमस नांदेड सिटी सर्कल जवळ आलोय आपण. हा आहे पिलाजीराव जाधव यांचा पुतळा, मावळे सगळ्यांनी त्यांच्यासोबत शिवाजी महाराजांसोबत जे होते लढा द्यायला, सुभेदार सरदार पिलाजीराव जाधव समूह शिल्प बघा किती सुंदर आहे. आणि इथं समोर आहे डेस्टिनेशन सेंटर, ज्याच्यामध्ये आहे आपलं डी मार्ट, हे आपलं शॉपिंग सेंटर आहे. तर आता या डी मार्टमध्ये जाऊ आतमध्ये. बघा इथं लिहिलं असेल डी मार्ट आणि किवाला क्रॉक्स क्यू. एक तर साईज आहे तर कलर नाही आहे आणि कलर आहे तर साईज नाही आहे. असले पॅटर्न पण नको म्हणतोय हा घालायला, पण ठीक आहे. आता हे बघूया, असले कलर आहेत तर नाही आवडलेले, बघू बाहेरच मग नाही इथं मिळालं तर आता है ना. क्रॉक्स तर काय आवडले नाही, ही वाली चप्पल घेतली. आता बाहेर ना बघू क्रॉक्स कुठे मिळतात ते. याचं बिल करून टाकू आपण आधी पहिले. पोर्टेबल फॅन दिसला ह्या वन नाईन्टी नाईनला, बघू कशाला लागतोय तुला फॅन?
मला आवडते.
गाडीमध्ये गाडीमध्ये ए सी असतोय की.
कुठलं?
वन नाईन्टी नाईनला रिचार्जेबल आहे. चल बघू कसं आहे ते. आता इथून जे आपण एका शॉपमधून मस्त हँड ग्लोव्ज आणि क्यूचे क्रॉक्स घेतलेले आहेत, कारण आपण जिकडे चाललोय तिकडे थंडी भरपूर आहे, मस्त थंडी वाजणार आहे ना, त्यामुळे सगळी तयारी थोडी करून ठेवलेली आहे. आता ऐन टायमाला सगळं घेतोय, पण ठीक आहे. आता दोन वाजता झालेत, गाडी वॉश करू पहिले जाऊन. चला दोन वाजलेले आहेत, आता गाडी पहिले आपली वॉश करून घेऊ, किंवा म्हणजे जरा कसं जाताना मस्त फ्रेश वाटेल आणि थोडी आतून पण क्लीन करावी लागेल, ते मी घरीच करणार आहे थोडी. आणि मस्त आता जरा क्लीन वगैरे झाली की जरा छान वाटेल, प्रसन्न वाटेल गाडी एकदम निघताना आपल्याला. आणि पूजा वगैरे पण करायची आपल्याला जाताना, आहे ना क्यू. तर मग आपला नेहमीचा जो कार वॉशवाला आहे बबलू, त्याच्याकडे जाऊ, बघू आता तिथं गर्दी आहे का नाही. गर्दी असली तर डायरेक्ट थोड्या वेळाने येता येईल, कारण अजून जेवण पण बाकी आहे आपलं. बबलू शेठ जेवायला नसतील गेले तर फक्त होऊन जाईल आपली गाडी वॉश करून. आहेत का बबलू शेठ बघू, गेट लावलेलं आहे बबलू शेठने, एक गाडी आहे ऑलरेडी त्यांची चाललेली, आता वेळ लागेल थोडासा वाटते.
मी पुसतच आहे.
बबलू भाई टाइम लगेगा क्या? बाहर से बॉडी वॉश है सिर्फ, पीछे लू क्या? चला बबलू तर म्हणतोय एक गाडी आहे तेवढी फक्त कपडा मारतो. चांगली गाडी धुतो बरं का हा पोरगा आपला, व्यवस्थित एकदम धुवून चकाचक करून देतो, बॉम्बे मारत नाही एकदम.
आता इथं
चला आता गाडी धुवून घेतो मस्त एकदम चकाचकमध्ये. बघा आता मस्त फोम वगैरे लावून धुतोय आपली गाडी, आता एकदम चकाचक होऊन जाईल यानंतर ना, स्वच्छ एकदम आणि मस्त फोम लावला त्याने आता. बघा आपलं पोरगं यांनी गाडी ते बसायसाठी चेअर तिकडं नेली होती, पण आता जायचंय कळल्यावर त्यांनी परत आणून ठेवली. गुड जॉब, गुड जॉब, असं पाहिजे. हे शिकवण आताच लावायला लागते आपल्याला, है ना.
हम्म.
चला बबलू भाईनी मस्त आपली गाडी एकदम वॉश केलेली आता चकाचक. आता घरी जाऊन जेवण करू आणि पहिले आंघोळ करू. मग
पहिले आंघोळ का पहिले जेवण?
पहिले आंघोळ मग जेवण.
पहिले माती घाल.
ठीक है. ये अच्छा है क्या कलर?
हम्म, अच्छा है.
काली गाड़ी को क्या होता है?
बहुत जल्दी दाग पकड़ता है.
दाग पकड़ता है. और सफ़ेद वाली?
हाँ?
सफ़ेद वाली?
नहीं नहीं नहीं, वो इससे भी ज़्यादा अच्छा है.
हाँ, इससे अच्छा सफ़ेद है ना.
मेहनत नहीं करनी पड़ती ना उसको.
हाँ, मेहनत नहीं करनी पड़ती. ये भी अपना सब वाइट ही लेते, इसलिए अपन ने सोचा चलो ये ले लेते इस बार, इसलिए ये लिया कलर. गाड़ी अच्छा है ना? चलो thank you. चला आता गाडीकडे आलेलो आहे आपण आणि आता थोडी घाण आहे, तर थोडं स्वच्छ करायचं आहे. जागा धूळ वगैरे बसली, जरा सीट वगैरे पुसून घेतो म्हणजे जायला रेडी राहील. हे एक टूल आहे की यांनी टायरचे सगळे दगड काढतात, हे क्यूला काम देतो, तो टायरचे दगड काढेल सगळे जे अडकलेले काढा. असे इथं दगड अडकलेले असतात ते असे निघतात त्यांनी. हम्म काढा आता सगळे. आणि जरा सीट वगैरे थोडेसे पुसून घेता येईल म्हणजे जरा स्वच्छ होईल गाडी निघताना. गणपती बाप्पाला पण थोडं साफ करायचं. तर सुरुवात आपली गणपती बाप्पापासूनच करू. सगळे धूळ बसलेली आहे बघा इथे. आता स्वच्छ जरा करून मंदिर वगैरे आपलं बाप्पांना थोडं स्वच्छ केलं म्हणजे गाडी एकदम आपली चकाचक होऊन जाईल निघायसाठी. स्क्रीन वगैरे. चला संध्याकाळचे पावणे आठ वाजलेत आणि आता आम्ही हार आणि लिंब विसरलो होतो आणायची, कारण पूजा करायला लागेल जाताना, तर ते आणा आणायला चाललोय आता. आणि हे बघा कालच हे डीमार्टमधून येताना पाण्याच्या बॉटल पण घेऊन ठेवलेलं, म्हणजे रस्त्यात लागतील आपल्याला, झंझट राहणार नाही याची. हे बघा आता आपली पण जायची सगळी पॅकिंगची तयारी चाललेली, सगळं अस्तव्यस्त पडले, कपडे वगैरे फटाफट पॅक करून घेतो आता, म्हणजे निघायला आपल्याला बरं पडेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया, कारण आता पॅकिंग वगैरे करून किती साडेआठ वाजलेत, आपलं सगळं जेवण वगैरे करून आता सकाळी आपण निघणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका, भरपूर मज्जा येणार आहे आणि उद्या तुम्हाला कळेल की आपण कुठं जाणार आहे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.